दर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे त्याच्याकडून आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे यामध्ये प्रामुख्याने नऊ गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे ती ते नऊ गुन्ह्यांमध्ये दा तो आता निष्पन्न झालेला आहे या अगोदरसुद्धा त्याच्यावर दोन गुन्हे दोन मोटरसायकलीचे गुन्हे मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आरोपी विद्यार्थी आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबीसमोर आल्या तो वडिलांच्या दुकानात त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता त्या संदर्भात मोटरसायकल डिस्मेंटल करणारा त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणार या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत आजच्या कारवाईमध्ये एकूण आठ वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि दोन वाहनांचे स्पेयर पार्ट्स मिळालेले आहेत कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात यामध्ये काही गोपनीय माहितीसुद्धा होती की हा मुलगा असे म्हणजे हा मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतो आहे आणि तो डिसमेंटल करून विकतो आहे या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या, या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकांनी कामगिरी केलेली आहे आंतरराज्य पोलीस हे काही संबंध वाटतो हे तपासामध्ये निष्पन्न होईल त्या त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत थँक्यू okay.